समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील औदुंबर येथे प्रांताधिकारी रणजित भोसले व पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांच्या उपस्थितीत महापुराचा सामना करण्यासंदर्भात बोटिंग प्रशिक्षणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये तज्ज्ञ बोट चालकांकडून प्रशासकीय कर्मचारी व परिसरातील तरुणांना बोटिंग संदर्भात प्राथमिक स्वरूपात महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. सांगली जिल्हा प्रशासनाच्या आदेशानुसार महापुरासारख्या मोठ्या नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रशासनाच्या तयारीची रंगीत तालीम मंगळवार दिनांक 28 मे रोजी औदुंबर येथे घेण्यात आली. या निमित्ताने प्रशासनाकडे उपलब्ध असलेली आपत्कालीन साधन सामुग्रीच्या उपयुक्ततेची चाचणी घेण्यात येत आहे. तसेच आपत्तीला तोंड देण्यासाठी प्रशासकीय कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न आहे. महापुराचा सामना करण्यासाठी प्रशासन सज्ज आहे, असे मत उपविभागीय अधिकारी कडेगाव रणजित भोसले यांनी औदुंबर येथे बोटिंग प्रशिक्षण कार्यक्रमावेळी बोलताना व्यक्त केले. नेहमीच येतो पावसाळा तसेच नेहमीच येतो महापूर, अशीच काहीशी स्थिती गेल्या काही वर्षात कृष्णा नदीकाठावर झालेली दिसून येत आहे. या आपत्तीचा सामना करण्यासाठी प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. पलूस तालुक्यातील कृष्णाकाठ, औदुंबर, अंकलखोप येथे महापूरपूर्व आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत बोट शिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महापूर प्रसंगी कृष्णाकाठचा तारणहार ठरलेले बोट चालक नितीन गुरव, अनिकेत गुरव, सांगली येथील दत्ता पाटील यांनी सर्वांना प्रशिक्षण व माहिती दिली. यावेळी उपविभागीय अधिकारी कडेगाव रणजित भोसले, पलूच्या तहसीलदार दीप्ती रिटे, गटविकास अधिकारी अरविंद माने, निवासी नायब तहसीलदार मनोहर पाटील, तालुका कृषी अधिकारी पोटकुले साहेब, पलूस, भिलवडी आणि कुंडलचे मंडल अधिकारी स्वाती पवार, सुरेखा जाधव, राजू जाधव, तसेच पलूसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, कुंडल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील, अंकलखोप गावच्या सरपंच राजेश्वरी सावंत उर्फ बेबीताई, महाराष्ट्र तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, अंकलखोपचे तलाठी अमोल कांबळे, भिलवडीचे तलाठी सोमेश्वर जायभाय यांच्यासह परिसरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
पूरपरिस्थितीच्या अनुषंगानं मान्सूनपूर्व या ठिकाणी आज तालुकास्तरीय सर्व कार्यालय प्रमुखांची बैठक पार पडली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्यावेळेस फील्डवर काम करावं लागतं, त्यावेळेस जे काही अधिकारी कर्मचारी काम करत असतात, तर त्यांना एक प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. खऱ्या अर्थानं बोट कशी चालवायची, बोट पलटल्यानंतर कुठल्या प्रकारे त्यातनं बाहेर पडायचं आहे, त्यानंतर बोट चालवण्याचं प्रात्यक्षिक प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी करून पाहणार आहेत. या ठिकाणी मी या दृष्टीनं सर्व जनतेला आणि लोकांना या ठिकाणी आश्वासित करतो की आमची पलूसची जी प्रशासकीय यंत्रणा आहे, सर्व जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशान्वये आणि मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी या ठिकाणी सुसज्ज आहोत. तरी जरी आम्ही या ठिकाणी सर्व कारवाई करत असलो तरी सर्व नागरिकांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपापल्या पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापनामध्ये काळजी घेणं आवश्यक आहे.
पार्श्वभूमी विचारात घेता 2024मध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणून तालुका प्रशासनाच्या वतीनं प्रशिक्षित बोट चालक यांच्याकडून बोटीच्या वापराबाबत, आपत्ती कालावधीमध्ये बोटीच्या वापराबाबत खबरदारी कोणकोणत्या घ्यायच्या आहेत, कशा पद्धतीने बोटीचा वापर करायचा आहे, या कामी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने पाठवण्यात आलेल्या प्रशिक्षकांमार्फत आज बोटीचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व उपस्थितांनी याबाबत प्रशिक्षण, वैयक्तिक प्रशिक्षण प्रत्येकानं घेण्यात यावं हे तहसील कार्यालयाच्या वतीने, तालुक्याच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात.
येथील कृष्णा नदी पात्रामध्ये पलूस तालुका प्रशासनाच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन पथकामार्फत प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख या ठिकाणी हजर आहेत. माननीय प्रांत साहेबांच्या नेतृत्वाखाली आज कृष्णा नदी पात्रात आपण जर पूर परिस्थिती उद्भवली तर त्याला आपण सामोरं कसं जायचं, बोटीचं प्रशिक्षण कशा पद्धतीनं, बोट कशी चालवायची याचं आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे. या प्रशिक्षणासाठी सर्व विभागाचे प्रमुख, त्याचप्रमाणे संपूर्ण ग्रामपंचायतीचे सरपंच, पोलीस पाटील आणि इतर स्टाफ उपस्थित राहिला. त्याबद्दल पलूस तालुका आपत्ती व्यवस्थापन पथकामार्फत सर्वांचे धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.